मावळ अशा अनेक तालुक्यांमधून समाजाप्रती असलेला अभिमान आणि आपल्या शूरवीरांनी, मावळ्यांनी जे काही बलिदान दिलं त्या बलिदानाप्रती त्यांना अभिवादन करण्यासाठी खरं तर आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर आपल्या सर्वांचा मूड आता फार काही भाषण ऐकण्याचा नाहीये, परंतु कार्यक्रमाच्या शेवटी जात असताना काही थोडीफार मला वाटतं एक दोन मनोगत आणि मला वाटतं काही गाण्यांचा कार्यक्रम आपल्या सर्वांना या ठिकाणी बघायचा आहे. खरं तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे या अभिवादन सभेचं या तालुक्यातील आपल्या आदिवासी समाजातील जे काही प्रमुख मान्यवर मंडळी त्यांनी खरं तर या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. खरं तर प्रामुख्यानं या कार्यक्रमाला आपण सर्वांनी आलं पाहिजे आणि या कार्यक्रमाला चांगली रूपरेषा या निमित्ताने खरं प्राप्त झाली पाहिजे. यासाठी दत्ताभाऊ गवारे असतील, बाळासाहेब रांगे असतील, मोहनभाऊ लांडे असतील, सुनील भाऊ विरनक असतील, विश्वासभाऊ मालेंगे असतील, संजय भाऊ मेमाणे, जलकुशेठ बोराडे, विठ्ठल भाऊ जोशी, नामदेव भाऊ मुठे, सागर भाऊ मुठे, तुषारभाऊ सागडे, आदिवासी समन्वय समितीतील भोईर साहेब असतील, काळूदादा शेळकंदे असतील आणि मारुती बाहेर असतील, संजू भाऊ असेल, आमच्यावर आलेले पोपट भाऊ मेंगा, सूर्यकांत भाऊ जाधव, लक्ष्मण भाऊ भले, विलास भाऊ मेंगा, अशोक भाऊ डोके आणि अंकुश रामले, आपल्या सहित अनेक मान्यवर मंडळी खरं या ठिकाणी उपस्थित आणि आपल्या पैकी अनेक जणांनी खरं या कार्यक्रमाला चांगली मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न या निमित्ताने केलेले आहेत. ते आपल्या सर्वांचा अधिक ध्यानात नाही, आमची काही परिस्थिती काय सध्या आता ऐकण्याची आपल्या सर्वांची राहिली नाही. खरं तर हा कार्यक्रम मोठा व्हावा आणि या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून आपले सर्व आदिवासी बांधव यावेत अशा प्रकारचं खरं तर सुरुवातीला या कार्यक्रमाचं नियोजन मला वाटतं होतं, परंतु आपल्याकडे वेळ कमी होता म्हणून थोडस घाई घाईमध्ये हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न या सर्व आयोजक मंडळींनी या ठिकाणी केला. गर्दी जरी कमी असली परंतु इथं बसलेली सगळी लोक विचारांना परिपक्व आणि संघटन दृष्ट्या एक सक्षम अशा प्रकारची लोक या कार्यक्रमाला सकाळपासून आपल्या सर्वांनी बघितली. इथं असलेली संख्या जरी कमी असली परंतु इथं बसलेल्या प्रत्येक माणसाबरोबर किमान हजार आदिवासी बांधव त्यांच्या सोबती अवतीभोवती जोडलेले आहेत. अशा प्रकारचा ताकदीचा कार्यकर्ता या व्यासपीठामध्ये, या सभागृहामध्ये आपल्या सर्वांना खरं तर या ठिकाणी बघायला मिळाला.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन प्रामुख्याने भाषण आपण सर्वांनी ऐकली आणि ती वस्तुस्थिती होती. हे दोन्ही व्याख्यान, दोन्ही भाषण आपल्याला जरा एका वेगळ्या प्रवाहावर दुसऱ्या प्रवाहाकडे वस्तुस्थितीकडे घेऊन जाणारी सगळी व्याख्यानं होती आणि म्हणून मला वाटतं आपण त्याच्यातून चांगला बोध घेतला पाहिजे. चार महिन्यापूर्वी आम्ही देखील सुद्धा जी दोन माणसं बोलत होती त्याच विचाराशी निगडीत राहून आम्ही सुद्धा महाराष्ट्रामध्ये ते जसे बोलताय की बाबा शासन आपल्या कशा विरोधात आहे, राज्य शासन असेल आणि केंद्र शासन असेल, हे दोन्ही शासन आपल्या समाजाच्या विरोधात कशा पद्धतीने निर्णय घेतात आणि का सातत्याने अन्याय करतात, हे जसे विचार मांडत होते तसंच आम्ही देखील सुद्धा अनेक वर्ष विचार मांडत मांडत इथपर्यंत आलो आणि आम्हाला एका गोष्टीची जाणीव झाली की मारूती मेंगाळ ह्या पृथ्वीवर जन्माला आला आहे, तो काही दीडशे शंभर वर्षे जगायला आलेला नाहीये. आता जर बारीक जर विचार जर केला तर साठ वर्षाच्या आताच आपलं आयुष्य राहिलं नाही आणि म्हणून अनेक वर्षांपासून आपण हेच ऐकत आलोय की शासन आपल्या विरोधात आहे, शासन आपल्या विरोधात आहे, परिस्थिती आपल्या विरोधात आहे, व्यवस्था आपल्या विरोधात आहे. आणि म्हणून मी तो विचार केला का माझं आता वय तीस आहे, माझं आता नाही तीसच वर्ष आहे आणि हे तीस वर्ष विरोधात घालण्यापेक्षा, हे तीस वर्ष हेच ऐकण्यापेक्षा, हे तीस वर्ष शासन आपल्या विरोधात आहे, व्यवस्था आपल्या विरोधात आहे हेच लोकांना सांगण्यापेक्षा आता आपण निर्णय घेऊ, आपण जरा बदलून घेऊ. आणि जी लोक अशा प्रकारचा बदल होण्याचा निर्णय घेतात, आपल्यावर अन्याय करायचा प्रयत्न करतात, संजीव भाऊ, आता आपण त्या लोकांबरोबर राहावा आणि तिथं राहून आपल्या समाजासाठी जे काही चांगलं करतायत तो करण्याचा मला प्रयत्न आपण करावा, अशा प्रकारचा निर्णय घेतला. आम्ही चार महिन्यापूर्वी शिवसेनेमध्ये गेलो, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आम्ही त्यांच्यावर त्यांच्याबरोबर प्रवेश केला. आता त्या चार महिन्यामध्ये आम्ही काय केलं समाज म्हणून ते जरा तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. म्हणून थोडस आपण जरा वेगळ्या विचारानं प्रवास करा. आपण आहे तोपर्यंत आपला फायदा आपल्या समाजाला झाला पाहिजे. आपण हे आयुष्यावर जगायला आलेलं नाहीये. आपल्याकडे जे काही आयुष्य मिळालंय ते आयुष्य आपण समाजासाठी जिथं आहे तिथं राहून चांगलं काम करून आपल्या समाजाला चांगला फायदा झाला पाहिजे, यासाठी मला वाटतं आपण तो प्रयत्न या निमित्ताने केला पाहिजे. आम्ही चार महिन्यापूर्वी प्रवेश केला आणि त्या चारच महिन्यामध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आपला सण आला. अनेक लोक म्हणायचे, अनेक भाषण तुम्ही ऐकलं का तुम्ही सुद्धा हे तीस वर्ष हेच ऐकत होतो का बाबा हे आपल्या विरोधात आहे, हे आपल्या विरोधात आहे, मग वन जमिनी असेल, पेसा कायदा असेल, वर्ग चार वर्ग तीन, हे सगळ्या गोष्टी ऐकून आम्ही थकलो आणि आम्ही निर्णय घेतला का आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि म्हणून चार महिन्यानंतर नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम नऊ ऑगस्ट आला मारुती भाऊ. आणि मग आम्ही ठरवलं की जर समजा आपण काय हेच ऐकत गेलोय की बाबा शासन आपल्या विरोधात आहे, व्यवस्था आपल्या विरोधात आहे, की जोपर्यंत आपल्या विचाराची होत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटणार नाही. म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपण गेलो सत्ताधाऱ्यांबरोबर, एक तर त्यांनाच आपल्या मातीत आणू, आपल्या भूमीत आणू आणि त्यांच्या तोंडून हे वदवून घेऊ की या देशाचा मूळ मालक हा आदिवासी बांधव आहे. त्यांच्या तोंडून हे वदवून घेऊ तर तुम्ही जो काही सण उत्सव साजरा करताय त्याला दर्जा द्यावा लागेल. एकदा दर्जा प्राप्त झाला तर मग त्याला सण म्हणून तो घोषित होईल. तो सण म्हणून घोषित झाला की मग त्या आदिवासी दिनाला सुट्टी जाहीर होईल. हे आम्ही त्यांच्याकडून वदवून घेतलं. दुसरी गोष्ट, अनेक वेळा आपण म्हणत असतो, आता एक कायदे तज्ञांचं आपण मार्गदर्शन ऐकलं, त्यांचं सुद्धा तेच म्हणणं आहे की राज्य घटनेनं आपल्याला अधिकार आरक्षण दिलंय, त्याच्यामध्ये कधीच बदल होणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हे काय बा तुम्ही आम्ही आपल्याला आरक्षण दिलेलं नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेनं ते आरक्षण आपल्याला दिलंय. त्याच्यामध्ये अख्ख्या सात शंभर पिढ्या खाली उतरल्या तरी आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. पण हे मारूती मॅडमांनी सांगून उपयोग नाही. सोनाराने लागतं तर त्या बाळाला मला वाटतं चांगल्या पद्धतीने काही ना काही त्याला प्रवास करतो, ते काय पिकत नाही. तसं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी येऊन सांगितलं तुमच्या आरक्षण धक्का लागणार तेव्हा ते आपल्याला पडलेलं आहे. म्हणून आम्ही तो निर्णय घेतला का शिंदे साहेब तुम्ही चाला आणि या आमच्या अकोले तालुक्यामध्ये, कारण आमच्या अकोले तालुका ही भूमी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राय ठाकरेंची भूमी आहे. तिथं आल्यानंतर जेव्हा तुम्ही हे सांगशाल तेव्हा आमच्या आदिवासी बांधवाला हे पटल का आपल्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. मी त्यांच्याकडून हे वदवून घेतलं, बोलून घेतलं, पटवून घेतलं. आणि म्हणून मला या निमित्तानं आपल्या सर्वांना एक विनंती करायची, आता किती वर्ष आपण हेच सांगणार की आमच्या अन्याय होतोय, आमच्या अन्याय, आमच्या अन्याय होतोय. या शूरवीरांनी जे बलिदान दिलं ती घटना जरा बघा. त्यांना सगळ्या ह्या शिवनेरी किल्ल्याच्या आजूबाजून एक वेढा पडला होता. त्यांनी विचार केला असं पळून गेले असते, त्यांना सापडले नसते. पण तो आदिवासी समाज, आदिवासी जमात, आदिवासी जात ही पळून जाण्याची नाहीये, ती लढणारी आहे. मरण आलं तरी पळून आलं, परंतु मागे हटणार हे सांगणारे आपले आदिवासी बांधव आहे. आज त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आता अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला, हे कुठेतरी बंद करा. आपण लढणारी माणसं आहोत. नाही आम्हाला सध्या जाता आलं पण सत्ताधाऱ्यांना मदत करणारे, त्यांना पुढे पाठवणारे हे आपल्या आपल्या आदिवासी बांधव आहे. जी लोक विरोधातल्या पक्षांबरोबर आहे तुम्ही त्यांच्याबरोबर राहा, ती लोक आणा, त्यांच्याकडून दबाव करा शासनावर, आपले प्रश्न मार्गी लावून घ्या. आणि आपल्यासारखे दत्ताभाऊ, आपल्यासारखे जी लोक शासनामध्ये आहेत, शासनाबरोबर राहून त्या पुढाऱ्यांना, त्या नेत्यांना, मुख्यमंत्री असेल किंवा अन्य काही मंत्री असतील त्यांच्याबरोबर राहून आपले प्रश्न सोडून घ्या, तरच मला वाटतं या साठ सत्तर वर्षामध्ये आपल्याला चांगली क्रांती करता येईल किंवा नाही तर मग आले जन्माला आणि गेले, आपलं काय उपयोग होणार नाही. आणि म्हणून आजचा देखील सुद्धा कार्यक्रम हा एकनाथ शिंदे साहेबांच्याच उपस्थितीमध्ये व्हावा अशा प्रकारची आयोजकांची मागणी होती, परंतु वेळ कमी होता आणि गणपतीचा सीजन असल्यामुळे आपल्याला त्यांना इथं आणता आलं नाही. आणि म्हणून आम्ही जो कार्यक्रम करून जो सक्सेस झाला अकोले तालुक्यामध्ये, तर त्यांना आणून राघोजी भांगरेच्या स्मारकाला पैसे, राज ठाकरेंच्या स्मारकाला पैसे, आदिवासी जागतिक दिनाला सुट्टी, आदिवासी आरक्षणाला धक्का लागणार नाही, ह्याच्या काय गोष्टी वधून घेतल्या. हे जोपर्यंत आपल्या आदिवासी बांधव हे वधून घेत नाही तोपर्यंत आपल्या आदिवासी समाजाचे अन्याय कमी होणार नाही. आणि म्हणून नुसतं गेले अनेक वर्ष मारुती भाऊ शेळके साहेब आपण अभिवादन अभिवादन हे तर करूच, परंतु ज्याच्या शूरवीरांनी बलिदान दिलं त्यांचं स्मारक सुद्धा शिवनेरी किल्ल्यावर झालं पाहिजे या मताचा मी आहे. भविष्यात पुढच्या वर्षी जसं आम्ही आता महाराष्ट्रातला सगळ्यात मोठ्या जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम अकोले तालुक्यामध्ये आम्ही करत असो, तसा या सर्व नौकऱ्याचा बलिदान दिनाचा कार्यक्रम हा राज्यव्यापी या जुन्नर नगरीमध्ये व्हावा यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायला लागतील. आणि त्यासाठी जी काही मदत करावं लागेल ते आमच्यासारखे आदिवासी बांधव म्हणून तुम्हाला सर्वांना आम्ही मदत करू, परंतु मोठं स्वरूप द्या, व्यापकता द्या. जोपर्यंत मोठं स्वरूप आपण आपल्या कार्यक्रमात देत नाही आणि राज्यातला देशातला नेता मोठा सत्तेतला जोपर्यंत आपण आणत नाही तोपर्यंत मित्रांनो आपले प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला येडं म्हणा, आपण जन्माला आले साठ सत्तर वर्षानंतर आपण मरणारच आहे, कुणी जिवंत राहायला आले नाही, परंतु हे एक आयुष्य जीवन जगत असताना आपला फायदा आपल्या समाजाला व्हावा झाला पाहिजे यासाठी आपण सर्वांनी काम करावं अशा प्रकारचं आव्हान मी आपल्या सर्वांना या निमित्ताने करतो. पुढल्या वर्षाची कार्यक्रमाची तयारी करत असताना थोडी लवकर करा, आम्ही तुमच्यावर राहू, एखाद्या मोठ्या नेत्याला आणून आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू अशा प्रकारचा आशावाद या निमित्ताने देतो. आपल्या सर्वांच्या प्रती ज्याच्या शूरवीरांनी या ठिकाणी बलिदान दिलं, त्याच्या प्राणाचा आहुती या ठिकाणी गेला, ते सर्व शूरवीरांना आपल्या सर्वांच्या प्रती विनम्र अशा प्रकारचं अभिवादन या ठिकाणी करतो. थांबतो. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.